अहिल्यानगर जिल्ह्यातील राजूर गावामध्ये कावीळच्या आजाराचा मोठा फैलाव झालेला आहे. 2 जणींना आपला जीव देखील गमावावा लागला आहे. आजही शेकडो रुग्णांवरती उपचार सुरू आहे. ज्या दूषित पाण्यामुळं हा सगळा प्रकार घडलाय त्या पाणी पुरवठा योजनेवरती मी आता आहे. आपण जर बघितलं तर ही जी पाणी पुरवठा योजना आहे ही या 15,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या राजूर गावासाठी राबवली जाते आणि गेल्या 15-20 वर्षांपासून या ठिकाणचं जे पाणी आहे ते कुठल्याही प्रकारे शुद्धीकरण न करता थेट गावाला दिलं जातं. त्याचाच काहीसा परिणाम आता झालेला दिसतोय आणि गेल्या 15 ते 20 दिवसांपासून अनेक जण कावीळच्या आजाराने बाधित झालेले आहेत. अनेकांवरती उपचार सध्या रुग्णालयामध्ये सुरू आहे. त्यामुळं ग्रामस्थ देखील धास्तावलेले आहेत. भीतीचं वातावरण सगळीकडे पसरलेलं आहे. खरं तर हर घर हर घर जल ही योजना शासनाकडनं राबवली जाते, मात्र शुद्ध पाणी का दिलं जात नाही असा सवाल आता ग्रामस्थांकडनं केला जातोय. काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं तुम्हाला, हा जो सगळा प्रकार घडला आहे हा प्रशासनाचा गलथान कारभार आहे?
निश्चितपणे राजूर हे 15,000 लोकवस्तीचं गाव आहे. आपण बघत असो ते निळवंडे धरणाचं बॅकवॉटर आहे, त्या ठिकाणून इथे पाणी उचललं जातं. हा जो आपण फिल्ट्रेशन प्लांटवर उभा आहोत, हा फिल्ट्रेशन प्लांट अनेक वर्षांपासून बंद आहे. त्यातल्या त्यात ही 3 वर्षापासून लोकनियुक्त झालेल्या सरपंचाच्या काळात तर 100% बंद आहे. त्यामुळे या गावाला पाणी जे येतं ते डायरेक्ट धरणातून उचललं जातं आणि कोणतीही प्रक्रिया न करता, शुद्धीकरण न करता, TCL न टाकता डायरेक्ट त्यांना पाण्याच्या टाकीमधून गावाला पुरवठा केला जातो. काविळीचा आजार हा एक तर पाण्यातून होतो किंवा अत्यंत घाण टॉयलेटचं जर बाथरूमचं पाणी असेल ते जर डायरेक्ट गेलं शरीरात तर होतो. असं काल परवा जेव्हा आम्ही भेंडा फॅक्टरीला लोकांना विचारलं की तुमच्याकडे अनेक पेशंट येतात, तुम्ही या आजाराचं निदान कसं करशाल, तेव्हा त्यांनी सांगितलं की बुलढाणा जिल्ह्यात देखील असा प्रकार घडला होता. कावीळ हा आजार फक्त पाण्यातून किंवा अशुद्ध पाणी टॉयलेटचं जर पोटात गेलं तर होतो. माझा असा जाहीरपणे या ग्रामपंचायतच्या कारभारावर आरोप आहे की त्यांनी हा फिल्ट्रेशन बंद ठेवल्यामुळे, TCL न वापरल्यामुळे, त्याच्यात जर खाली आपण एक पाहिले गोल तर TCL जे वापरलं जायचं ते न योग्य TCL न वापरता एकदम भंगार, अत्यंत दुय्यम दर्जाचा TCL.
म्हणजे कुठेतरी ग्रामपंचायतचं जे प्रशासन आहे यावरती नागरिकांचा रोष आहे. काय वाटतं तुम्हाला, आज ही जी सगळी वेळ लोकांवरती आलेली आहे, कोण जबाबदार आहे या सगळ्या गोष्टी?
याला संपूर्ण बॉडी जबाबदार आहे याला.
सरपंच, उपसरपंच.
सरपंच, उपसरपंच याला जबाबदार आहेत.
पाण्याचा जो पुरवठा केला जातो, कसं पाणी येतंय लोकांना या ठिकाणी?
हे डायरेक्ट दिलं जातं, बायपास केलेलं आहे, फिल्टर होतच नाही इथं. आणि टिशल एक दिवसाला फक्त 1.5 किलो टिशल वापरलं जातं आणि बिलं तर 25-30-30 हजाराचे महिन्याला बिलं काढतात.
अशा पद्धतीने गलथान कारभार आहे. याला सरपंच, उपसरपंच याला कारणीभूत आहे.
आपण बघितलं तर ग्रामस्थांचा जो रोष आहे तो कुठेतरी ग्रामपंचायतचं जे प्रशासन आहे याप्रती दिसतो आहे. पाण्याचं फिल्टरेशन प्लांट असताना अशुद्ध पाणी का पुरवलं गेलं हा देखील सवाल आहे. त्यामुळं सगळी योजना तयार आहे आणि जर शुद्ध पाणी दिलं गेलं नाही तर आता ह्या ज्या रुग्णांशी जीविताचा खेळ आता जो होतोय यास जबाबदार कोण असा प्रश्न देखील निर्माण झालाय. हरीश मोठे, news 18 lokmat, Rajur, Ahilyanagar.